माणसाला जात असते तशी जमिनीला, मातीला जात असते का? शेतकऱ्याला जात असते तशी त्याने पिकवलेल्या अन्नाला त्याची जात का येत नाही? माती आणि शेती ही शेतकऱ्याला त्याची जात पाहून उत्पन्न देत नाही. मग सरकार शेतकऱ्यांना मदत करताना त्यांना जात पाहून अनुदान आणि योजना का राबवतं? शेतकरी कुठल्या जरी जातीतला असला तरी तो सर्वप्रथम शेतकरी असतो, जमीनधारक असतो. की माणसाच्या गरिबीला आणि त्याच्या परिस्थितीला जात नसते. नमस्कार मित्रांनो, आज शेतकऱ्यांविषयी एक बातमी पेपरमध्ये वाचली, ज्यामध्ये देशातील वेगवेगळ्या राज्यातील शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न त्यांनी दर्शविलं होतं आणि ते उत्पन्न त्यांच्या एका सर्वेक्षणामधून समोर आलेलं होतं. तर त्यानुसार शेतकऱ्यांचं मासिक उत्पन्न हे चार ते साडेचार हजार रुपये आहे. याचाच अर्थ त्याचं वार्षिक उत्पन्न हे पन्नास हजार आणि जर बागायती शेती असेल तर तो सर्व खर्च जाऊन लाख दीड लाखापेक्षा जास्त कमवू शकत नाही. आता याच्यामध्ये महाराष्ट्र आणि काही दक्षिण भारतातील राज्य सोडले तर इतर राज्यामधील शेतकऱ्यांचं उत्पन्न हे फक्त दोन हजार ते तीन हजाराच्या दरम्यान आहे मासिक उत्पन्न. मग तुम्ही विचार करा की रात्रंदिवस घाम गाळून कष्ट करून पदरामध्ये काय पडतं आणि त्याचबरोबर जे उत्पन्न शेतकरी काढतो त्यामध्ये त्याचा फायदा काय, त्याला मिळणाऱ्या भावातून त्याची उपजीविका आणि त्याचं कुटुंब देखील माणूस म्हणून माणसासाठी ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा घेऊन ते जगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये या वर्गाची अवस्था आहे. एक वेळ रस्त्यावरती भीक मागणारा भिकारी दिवसाला शे पाचशे रुपये कमवतो, म्हणजे महिन्याला दहा पंधरा हजार रुपये कमवतो आणि वर्षाचे लाख दीड लाख रुपये सहज तो कमवू शकतो. एवढंच नाही तर कागद वेचणाऱ्या वेचणारे कचरा वेचणारे देखील यांचं उत्पन्न हे लाखाच्या, सव्वा लाखाच्या, दीड लाखाच्या पेक्षा जास्त आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याला आपण जमिनीचा मालक बळीराजा म्हणतो त्या शेतकऱ्याकडं जमिनीचा तुकडा जरी असला तरी पदरामध्ये लक्ष्मी नसते. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माणसाच्या गरिबीला आणि त्याच्या परिस्थितीला जात नसते. माणसाला जात असते तशी जमिनीला, मातीला जात असते का? शेतकऱ्याला जात असते तशी त्याने पिकवलेल्या अन्नाला त्याची जात का येत नाही? अशा ह्या सामाजिक परिस्थितीमध्ये, आर्थिक परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या खोबरं खिसावं तशा पिसून निघत आहेत.
आणि शासनाच्या योजना असतील, शासनाचं आरक्षण असेल, या सर्व जातीमध्ये विखुरलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात आरक्षण जरी जातीवर आधारित असलं तरी आर्थिक सहकार्याच्या अनुदानाच्या योजना यांना कशाला जात हवी किंवा त्या जातीवर आधारित का असाव्यात, हा प्रश्न मला पडतो. शासनाची कुठलीही योजना निघाली शेतकऱ्यांच्या बाबतीत तर ती योजना ही शेतकऱ्यांना जात पाहून दिली जाते. नोकरीसाठी, शिक्षणासाठी जातीचा प्रवर्ग असतो, कारण तिथं बौद्धिकता, सामाजिक परिस्थिती यांचा प्रश्न येतो. शेतकरी कुठल्या जरी जातीतला असला तरी तो सर्वप्रथम शेतकरी असतो, जमीनधारक असतो. तो मागास जातीचा असो अथवा प्रगत जातीचा असो, जात कुठली जरी असली तरी अल्पभूधारक शेतकऱ्यांची परिस्थिती ही सारखीच असते. मग हा भेदभाव का? माती आणि शेती ही शेतकऱ्याला त्याची जात पाहून उत्पन्न देत नाही. मग सरकार शेतकऱ्यांना मदत करताना त्यांना जात पाहून अनुदान आणि योजना का राबवतं? एखादा शेतकरी मागास जातीचा आहे म्हणून त्याला त्याची जमीन कमी उत्पन्न देत नाही किंवा एखादा शेतकरी उच्च जातीचा आहे म्हणून त्याला जास्त उत्पादन त्याची जमीन देत नाही, असा भेदभाव निसर्ग कधीही करीत नाही आणि त्याची जमीन तशी कधीही वागत नाही. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत मायबाप असलेलं सरकार असं का वागतं? आमदार खासदार मानधन घेतात, भत्ते घेतात आणि आमदारकी संपल्यावर पेन्शन घेतात. मग त्यांना देखील जातीच्या संवर्गानुसार मानधन आणि पेन्शन घेतली पाहिजे. एवढंच नाही तर सरकारी नोकरदार जातीच्या प्रवर्गानुसार जातीला लागतात, मात्र पगार घेताना सगळ्यांची पगार सारखीच असते, फक्त पदानुसार थोडाफार फरक असतो. शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, कलेक्टर, तहसीलदार, पोलीस या सर्वांची त्या त्या पदानुसार सारखीच पगार असते. त्यामध्ये जातीनुसार कमी जास्त पगार घेण्याची सुविधा नसते. ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला अनुदान देताना, सरकारी योजनांचा लाभ देताना त्याची जात पाहून त्याला अनुदान देता, त्या अनुदानाची टक्केवारी ठरविता, अगदी त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचा पगार आणि आमदार खासदारांचं मानधन देखील जातीच्या प्रवर्गानुसार केलं पाहिजे. त्या जातीनुसार त्या पगाराची वर्गवारी करा ना. शेतकऱ्यांच्याच नशिबी हे का? पशुसंवर्धन विभागाच्या योजना, कृषी यांत्रिकीकरणाच्या योजना, कृषी विभागाच्या फलोत्पादन विभागाच्या योजना, उद्योग व्यवसायासाठीच्या अन्नधान्य प्रक्रिया योजना, जिल्हा उद्योग केंद्राच्या खादी ग्राम उद्योगाच्या योजना यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आणि त्यातली त्यात ओपन कॅटेगरीसाठी पंधरा ते पंचवीस टक्के अनुदानाचा लाभ दिला जातो. मात्र इतर प्रवर्गासाठी हा पस्तीस टक्के ते पन्नास टक्केच्या दरम्यान आहे. आता पशुसंवर्धन विभागाच्या योजनामध्ये हाच लाभ पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आहे. जर एखादा मागास प्रवर्गातील शेतकरी ज्याच्याकडे दोन एकर जमीन आहे आणि दुसरा ओपन कॅटेगरीमधला शेतकरी, त्याच्याकडेही दोन एकर जमीन आहे. दोघांची जमीन जर बागायती असेल किंवा कोरडवाहू असेल तर त्याची जात पाहून त्याची जमीन त्याला कमी जास्त उत्पन्न देईल का? मग निसर्गामध्ये जर हा भेदभाव नाही तर सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत जातीवर आधारित भेदभाव का करतं? सर्व शेतकऱ्यांची आर्थिक क्षमता ही जर सारखी असेल तर त्याला जातीच्या चौकटीमध्ये तोलणं, जातीच्या चौकटीतून बघणं आणि त्याला सहकार्य करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि त्यामुळेच वारंवार सरकारला शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती, कर्जमाफी करावी लागते किंवा तशी मागणी शेतकऱ्यांमधून वारंवार होते. थोडक्यात शेतकऱ्यांचे आर्थिक प्रश्न हे सुटत नाहीत आणि सुटण्यासारखी त्यांचं उत्पन्न नाही. तुम्ही पन्नास हजाराच्या उत्पन्नामध्ये, एक लाखाच्या उत्पन्नामध्ये सर्व कुटुंबाचा वार्षिक खर्च चालून मुलांच्या शिक्षणासाठी किती खर्च करू शकेल शेतकरी? थोडक्यात शेतकऱ्यांना त्यांची मुलं शिकवणं हे आवाक्याबाहेर आहे आणि त्यामुळं त्यांची फार मोठी आर्थिक कुचंबना होत आहे, आर्थिक घसरण होत आहे आणि सामाजिकदृष्ट्या शेतकरी प्रगत तंत्रज्ञानाच्या, शिक्षणाच्या आणि व्यवसायाच्या प्रक्रियेतून बाहेर फेकला जात आहे आणि त्यामुळे ही फार मोठी समस्या आज आपल्यासमोर आहे. आता हे झालं शिक्षणाच्या बाबतीत. नोकऱ्यांच्या बाबतीत सध्या परिस्थिती अशी आहे की गरीब हा गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे. म्हणजे आरक्षण जरी असलं तरी त्या जातीमधील शेतकरी, कष्टकरी आणि मजूर, अल्पभूधारक शेतकरी, भू भूमिहीन शेतकरी यांच्यापर्यंत त्या आरक्षणाचा फायदा होत नाही किंवा त्यांना त्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. मग आरक्षणाचा लाभ कुणाला होतो? तर त्या जातीमधील धनवान आणि नोकरदार वर्गाला होतो. राज्य सरकारच्या शासन निर्णय चार जानेवारी दोन हजार एकवीसनुसार वर्ग एक सोडून, म्हणजेच वर्ग अ सोडून ब, क, ड चे कर्मचारी नॉन क्रिमिनलसाठी पात्र ठरून त्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो. म्हणजेच त्यांचे उत्पन्न आठ लाखापर्यंत असले तरीही. एवढंच नाही तर वर्ग दोनवरून वर्ग एकवर पदोन्नती मिळाली तरी हरकत नाही. पती पत्नी दोघांचे उत्पन्न आठ लाखापेक्षा अधिक असले तरी ते पात्र ठरतात. याचाच अर्थ आर्थिक सबळ आणि आर्थिक दुर्बल यांना एकाच मोजमापात मोजले जाते. जातीच्या आरक्षणामध्ये देखील सगळ्यात जास्त भेदभाव हे सरकारच करते. म्हणजे जातीच्या आरक्षणामध्ये जसा सरकार भेदभाव करते तसा आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत, आर्थिक उत्पन्नाच्या बाबतीत सरकार या दोन्ही वर्गामध्ये भेदभाव करत नाही आणि त्यामुळे जो सक्षम आहे तो पुढे जात आहे आणि जो दुर्बल आहे तो मागेच राहत आहे. याला कारणीभूत हे सरकारचं धोरण आहे. याला कारणीभूत सरकारची अनास्था आणि सामाजिक परिस्थितीकडे असलेलं दुर्लक्ष हे आहे. यावरून कष्टकरी, मजूर, शेतकरी, अल्पभूधारक भूमिहीन यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकारला देणं घेणं नाही, सरकारला त्यांच्याविषयी प्रेम नाही, सरकारला त्यांच्याविषयी आस्था नाही. गरिबांचं आरक्षण हे आर्थिक सक्षम लोक खाऊन घेतात, म्हणून गरीब हा गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे. अगदी एका ओळीमध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच, सरकार आणि सत्ता ही गरिबांची कधीच नसते, ती नेहमी धनसंपन्न, आर्थिक संपन्न लोकांच्या हितासाठी असते, हे यावरून सिद्ध होतं. धन्यवाद.